नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा व्हिडिओ इतिहास. अहिल्याबाईंचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातल्या चौंडी या गावी झाला. त्यांचे वडील गावचे पाटील होते. माळव्याच्या जहागीरदार असलेल्या होळकर घराण्याच्या तत्त्वज्ञानी राणी म्हणून त्या ओळखल्या जातात. आणि अनेकदा लढाईंमध्ये त्यांनी सैन्याचेही नेतृत्व केले. त्या न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. त्यांनी भारतभरात अनेक हिंदू मंदिरे व नदीघाट बांधले, जीर्णोद्धार जीर्णोद्धार केला. अनेक देवळांच्या त्या आश्रयदात्या होत्या. वेरावळ येथील सोमनाथाचे गझनीच्या महम्मदाने ध्वस्त केलेले देऊळ बांधून अहिल्यादेवींनी त्या शेजारी शंकराचे एक देऊळ बांधले. वयाच्या सत्तराव्या वर्षी त्यांची प्राणज्योत निमाली. अनेक कारागीर, मूर्तिकार, कलाकारांना त्यांच्या राजधानीत सन्मान व वेतन मिळत असे. त्यांच्या सन्मानार्थ भारत सरकारने डाक तिकीट जारी केले आहे. इंदोर विमानतळाचे नाव अहिल्याबाई विमानतळ असे आहे. अधिक माहितीसाठी भेट द्या historical maharashtra dot blogspot dot in. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करण्यास विसरू नका.